नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी कवी माधव गोविंद रहाटे माझी कविता बाप ही सादर करत आहे. बाप परिवाराचा त्याच्यावर असतो भार. बाप मजबूत कणखर संयमी संवेदनशील. स्वतःच राहील तो निराधार, पण तो स्वाभिमानी कुटुंबाचा आधार. लेकराबाळांची कुटुंबाची कसलीही असू देत नवनवीन मागणी, त्यांच्या गोष्टी पूर्ण करतोच. डोक्यावर कर्ज ही त्याची कहाणी. कधी मार कधी राग कधी प्रेम कधी धाक. तू चांगला नागरिक घडावा हेच कायम त्याच्या ध्यानात. राग नसतोच बापाच्या मनात. जगाच्या स्पर्धेत तू टिकावं म्हणून सैरावैरा धावपळ करतो. मनाने आणि शरीराने तो झिजतो. म्हातारा बाप तुला कधी दिसतो? कितीही कसलीही संकटे आली, खंबीर उभे राहणे ही तयारी. आई वडील तुला मार्गदर्शक ठरतील, घ्यायला लावतील तुला उंच भरारी. कसलाही असला बाप जरी, बापाची जागा या जगात घेणार नाही कोणी. होशील तू बाप येईल तुझ्या ध्यानी. बाप नसल्यावर कसे जगणे, म्हातारा किंवा तरुण बाप मेल्यावर कळतं. डोळ्या देखत सरण जळतं, बाप काय असतं ते समजतं. धन्यवाद.